नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण नवीन ब्लॉग घेऊन आलेलो आहे आणि नवीन ब्लॉग याच्यासाठी आणला आहे की आम्ही पण येताना यूट्यूबला सर्च करत होतो की देवगड देवगड हे संभाजीनगर रोडमध्ये आणि नगर रोडच्या मध्ये आणि जिथून नगर मागं निघालो संभाजीनगरला येताना तर तिथे त्या रोडाने देवगड हे लागतं आणि तिथे दत्ताचं स्थान आहे. तिथे पूर्ण ट्रस्ट आहे. इथं राहण्याची उत्तम सोय आहे, जेवणाची उत्तम सोय आहे. रात्री 9 वाजेपर्यंत तुम्ही जेवणाची सोय इथं करताल. सकाळी 9 नंतर स्टार्ट होतं, रात्री म्हणजे तुम्ही केव्हा या इथं जेवणाची सोय आहे. त्याच्यामुळे बाहेरून जेवण करून येऊ नका. 60 रुपये प्लेट आहे. वरण भात, पिठलं भाकर असे 3-4 आयटम भेटतात आणि ते आयटम बी काय तुम्हाला पण आम्ही दाखवू प्लेटवर. पण इतकं मस्त आहे की तुम्ही बाहेर हॉटेलमध्ये न जाता इथे यायचं. बाहेर भरपूर पैसा खर्च होतो पण इथे एकही रुपया खर्च होत नाही. आणि 10 माणसांसाठी 300 रुपयाचा रूम आहे, ते एकदम बेस्ट आहे. आणि ड्रायव्हर माणसांसाठी खाली 30 रुपये दिले का त्यांच्यासाठी मोठा हॉल आहे. आणि इथं मच्छर नाही का डास नाही का काहीच नाही इथं. त्याच्यामुळं तुम्ही इथं येताना खूप बिनधास्त आहे आणि मुक्कामाचंच आहे. त्याच्यामुळे एक नंबर आहे इथं सगळी सोय. ही तुम्हाला पूर्ण ट्रस्ट दाखवतो आणि आपले असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, तुम्हाला आता दाखवतो. आम्ही रात्री आलो होतो पण रात्रीचा काही व्हिडिओ शूट झाला नाही. जेव्हा आपण सकाळीचा व्हिडिओ शूट करतोय दाखवतो तुम्हाला. चला, हे बघा मित्रांनो, इथं राहण्याची पार्किंग, गाड्यांची पार्किंग आहे इथं. आणि हे भक्त निवास, हे पूर्ण पूर्ण बिल्डिंग राहण्यासाठी इथं. तर डायरेक्ट आपण गेलं का तिथं तिकीट काढून भेटतं. हे बघा मात्र भोजना कक्ष, भोजन प्रसाद 60 रुपयाला पोटभर जेवण आहे. कितीही खा पण 60 रुपये लागतात एका जणाला तेवढं. हे भक्त निवास इथं तुम्ही हे बघा भक्ती निवास, इथं प्रत्येक रूम आहेत आणि प्रत्येक रूमाला गॅलरी आहे, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही. आणि जेंट्स लेडीज आणि गरम पाणी पण सकाळीच आंघोळीसाठी अवेलेबल आहे. आणि इकडं भोजनाची सोय आहे, भोजन कक्ष. तर भोजनाचं सर्व इथं जेवण इथं भेटतं खालच्या हॉलमध्ये आणि वरच्या सगळ्या हॉलमध्ये पूर्ण राहण्याची उत्तम सोय आहे. तेव्हा मित्रांनो, आपली गाडी आणलेली इथं. चला तुम्हाला आता पुढचं दाखवतो सर्व गोष्टी.
तिकीट करायचं, बुकिंग करायचं रूम सर्व. गणपती बाप्पाचं दर्शन बसवलेलं आहे त्यांनी. मित्रांनो, इथं ड्रायव्हरसाठी अशी सोय आहे, फॅन, गाद्या, बेडशीट आणि प्लस जिपा ओढण्यासाठी पण आहे आणि उशी पण आहे. त्याच्यामुळे इथं सर्व गोष्टी आहेत. इथं एवढ्या रूममध्ये कितीही ड्रायव्हर झोपू शकता. इथं एक मच्छर पण चावला नाही मित्रांनो. मी रात्रभर झोपलो इथं, पण एक मच्छरसुद्धा नाही, काहीच नाही. गोधड हाव न काही पण नाही राहिलं तरी इथं तुम्हाला सर्व गोष्टी अवेलेबल आहे. मित्रांनो, किती एकरात असन हे सांगता येणार नाही, कारण की मी 7 वर्षापूर्वी आलो होतो इथं, पण तेवढं एवढं खास नव्हतं, पण होतं. पण हे एवढं आहे का तेवढं पण आपण एवढा तपास केला नाही. मी पुण्यात राहायचो त्यावेळेस, तर मी संभाजीनगरला जायचो ना, तर आमच्या कंपनीच्या कामानिमित्त, तर त्या निमित्त आम्ही इकडून यायचो, पण एवढं काही नव्हतं. पण आता तुम्ही बघा कितीही किती बदल करून टाकला त्यांनी. इथं तुम्ही बघू शकता, जसं आपल्या घरात घाण राहत नाही तसं इथं बाहेर आहे. बाहेर काही कचरा नाही, काहीच नाही, काहीच नाही. एकदम जबरदस्त, जसं आपलं घरच आहे. ते म्हणजे घर किती एकरात असेल ते सांगता येणार नाही, पण तरी मी तपास करून तुम्हाला सांगू शकतो किती एकरात असेल. हे बघा, इथून आपण ओपन गेटमध्ये जाऊ शकतो. हे बघा मित्रांनो, अप्रतिम अप्रतिम आहे. बघा डिझाईन, झाडांची डिझाईन, कटिंग. हे बघा तिकडं निसर्ग किती मस्त आहे. इकडं पण बघा लोक सकाळी सकाळी किती लोक असतात. श्री दत्त मंदिर प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वारात आपण इथून एंट्री घेऊ शकतो. आणि इथं पात्रता काढण्यासाठी, वस्तू पुस्तसाठी कीर्तन मंडप. घाण दिसत नाही, कचरा दिसत नाही. मी तिकडं काही व्हिडिओ दाखवू शकत नाही, कारण असं आहे की तिकडं लेडीज आंघोळ वगैरे करताय, त्याच्यामुळं काही दाखवू शकत नाही. पण तिकडं सर्व गोष्टी आहे, तिकडं सर्व पूजे वगैरे करू शकता सर्व आपापल्या इकडं. हे आहे, तिकडं आहे. हे बघा मोठं असं म्हणजे संपतच नाही आहे मित्रांनो, की जेणेकरून त्यांचे अंतच दिसत नाही की किती मोठा पसरलेला आहे. इकडं सर्व आंघोळीसाठी सर्व सोय, साधू वगैरे सर्व, पण लेडीज पण आहे. पण तिकडे व्हिडिओ दाखवू शकत नाही, कारण की आंघोळ चालू आहे त्यांचीवाली, त्याच्यामुळं. बघा इकडे मित्रांनो, इथं पाण्याची सोय. बघा मित्रांनो, कचरा हा विषयच नाही इथं.
बघा, निसर्ग पण खूप रमलेला आहे इथं आणि निसर्गासाठी खूप आहे. बघा मित्रांनो, आता ही शेवटली बॉर्डर दिसते आपल्याला. तिकडं तर लांबपर्यंत होती, आता इथलं शेवटली बॉर्डर दिसायला लागली आत्ताशी आपल्याला. थोडं फिरून फिरून आलो तरी आपल्याला 10 मिनिट लागले फिरायला इथून हे सर्व. पण इथं माझ्या हिशोबाने मित्रांनो, इथं लग्नाची पण सोय होऊ शकतात वाटतं. इथं अरेंजमेंट होत्यात वाटतं. इथं हे खाली हॉल वगैरे आहेत मोठे मोठे, त्यांचे खूप कार्यक्रम होते तिथं. खूप काही मोठं ट्रस्ट बनवलेलं आहे यांनी की जेणेकरून आपण तिथं हे करू शकत नाही. हे बघा, पूर्ण इथं मस्त आहे, निसर्ग रमलेला आहे. इकडं पूर्ण निसर्ग दिलेला आहे. हे बघा कसं दिलं आहे. आज जाऊ नये असं कृपया त्यांनी लिहिलेलं आहे. नाही तर संत वगैरे इथं येतात. काही मठ आहे इथं, बघू शकता. हे बघा मित्रांनो, जे बालक कीर्तनकार आहेत ते येत आहेत आपल्या पुढून, समोरून येत आहेत बालकीर्तनकार. हे बघा मित्रांनो, इथं मस्तपैकी आहे काम आहे. तिथं थोडं कीर्तन वगैरे होतं इथं बाबांचं आणि त्याच्यामुळे इथं पूर्णपैकी स्टेज बनवलेला आहे. पाऊस येऊ काही येऊ पण कीर्तन बंद होत नाही. आणि इथं मस्तपैकी आहे बाबांचं कीर्तन असतं. इकडं बाबांचा आश्रम आहे असं वाटतंय मला की त्याच्यामुळे इथं बाबा राहतात का काय, कीर्तनकार बालकीर्तनकार राहतात इथं गोपाल, त्यांच्यासाठी इकडं दिलेली सोय, गुरुकुल म्हणतात. मित्रांनो, इथून नवीन नवीन वाहन आणतात पूजेसाठी, ट्रॅक्टर गाडी. हे बघा आता इकडे किती काय सांगू शकत. बघा इकडं पण आहे अजून भरपूर आहे की संपतच नाही तो. ही एक नवीन गाडी, ट्रॅक्टर नवी अर्टिगा आहे बघा, नवीन आलेली.
भोजन चालू आहे. हे पूर्ण दाखवलं मित्रांनो. काही ठिकाणी ते मोबाईल बंदी आहे, त्याच्यामुळं काही दाखवू शकत नाही, पण तुम्ही आपल्या पूर्ण ब्लॉगमध्ये दाखवून दिलेलं आहे. काय आहे, राहण्याची उत्तम सोय, जेवणाची सोय, सर्व गोष्टी आहेत. तिथे तुम्ही मुक्कामी 100 आणि 100% येऊ शकता. आणि अशा दिवशी या मित्रांनो की ज्या दिवशी इथं कार्यक्रम राहतात त्या दिवशी मी ते कार्यक्रमाचा पण उल्लेख करून देतो की इथं कार्यक्रम कधी राहतात, काय राहतात. त्या दिवशी इतकं भारी राहतं मित्रांनो की बालकीर्तनकार पण कीर्तन करतात. तर भरपूर काही कार्यक्रम आहे की सणासुदाचे इथे खूप कार्यक्रम केले जातात. आणि मठ आहे, मठामध्ये इथं प्रत्येकांना एकदम भारी वाटतं. तर असं आहे आपलं मित्रांनो. अजून तुम्हाला काही असलं तर दाखवतो मित्र, चला. हे बघा मित्रांनो, इथं पूर्णपैकी आता मी पूर्ण तपास काढला आहे. इथं दत्त जयंतीच्या दिवशी खूप मोठा कार्यक्रम भव्य दिव्य असतात, त्याच्यामुळे इथं मोठे मोठे महाराज पण येतात. आणि प्लस तर पूर्णपैकी 100 एकरामध्ये आहे, 100 एकरपेक्षाही प्लस जास्त आहे म्हणतात की एवढं आहे की एकर मोजू शकत नाही की याच्यापेक्षा इतकं मोठं आहे. इकडं गोशाळा वगैरे पण आहे, त्याच्यामुळे तर आल्यावर सगळ्या गोष्टी आहेत. आणि असेच हे पूर्ण व्हिडिओ ब्लॉग बघा तुम्ही. ते ब्लॉग बघितल्यावर तुम्हाला सगळ्या गोष्टी इथून इथं लक्षात लक्षात. बघा, पूर्ण भव्य दिव्य आहे, काही प्रॉब्लेम नाही. बघा मित्रांनो, इथं बघा कसे प्रवेशद्वार आहे आणि इथं असं एंट्री होऊन मस्त झालं. आता इथं आमचा ब्लॉग एंड करतोय आम्ही. आणि इथून पुढं आता बघा, येण्याचा असेल तर बिंदास या इथं आणि मस्त आहे देवस्थान आणि खूप अप्रतिम आहे आपलं असं करतो. नमस्कार मित्रांनो, ठीक.